गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.
अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर आज आहे श्रावणी सोमवार, तर आपला हा दुसरा श्रावणी सोमवार आहे. तर मी आज पारद शिवलिंगाबद्दलची थोडी माहिती आणि त्याचे पूजन आपल्याला आज दाखवणार आहे. पारद शिवलिंगाचे पूजन कसे केले जाते, तर शक्यतो शंकराचे पूजन हे पांढरे वस्त्र धारण करून करावे असं म्हणतात आणि म्हणून मी आज ही पांढरी साडी घातलेली. तर हे पारद शिवलिंग आणि त्याची माहिती आपण आज थोडक्यात बघणार आहोत. पारद शिवलिंगाला शंभू बीज मानले जाते. त्याची उत्पत्ती ही शिवाच्या वीर्यापासून झालेली आहे असे सांगितले जाते. पारद शिवलिंगामध्ये विष्णू, कालिका, शिव आणि ब्रह्म यांचा वास असतो. गरुड पुराणात हे शिवलिंग ऐश्वर प्रदान करीत असतं असे सांगितले जातं. पारद शिवलिंगावर अभिषेक केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते, तसेच साडेसाती सुसह्य होते. आपल्या सर्व मनोकामनाही पारद शिवलिंगाच्या पूजनाने पूर्ण होतात. पारद शिवलिंगाबद्दल मी एकदा वाचले होते. एकदा देवांचा राक्षसांकडून वारंवार पराभव होत होता, तर त्यावेळी त्यांनी ब्रह्मदेवाकडे जाऊन त्यांना मदत मागितली आणि ब्रह्मदेवाने यावर मदत म्हणून एकच उपाय आहे असे सांगितले आणि तो उपाय म्हणजे शि भगवान शिवांचा पुत्र. तर सर्व देवांना काळजी वाटू लागली, कारण भगवान शिव हे कायम समाधीमध्ये असायचे. तर त्यांनी यावर एक उपाय म्हणून म्हणजे त्यांना प पुत्रप्राप्ती व्हावी, शिवाचा पुत्र आपल्याला या संकटातून वाचवू शकेल असे वाटून त्यांनी शंकर आणि पार्वतींना एकांतामध्ये पाठवले. परंतु अनेक वर्ष लोटूनही शिवपुत्र प्राप्ती झाली नाही. त्यामुळे अग्नी हे अग्निदेव हे याचक बनून त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी एक इच्छित वस्तू ची याचना केली भगवान शंकराकडे. इच्छित वस्तू त्यांनी मागितली. ती याचना केलेली वस्तू म्हणजे शं भगवान शंकराचे वीर्य. आणि भगवान शंकरांनीही या याचनेला हसत हसत आनंदाने होकार दिला. परंतु शंकरांनी दिलेले वीर्य त्याचे तेज अग्नी सहन करू शकले नाही आणि म्हणून त्यांनी ते वीर्य गंगेमध्ये सोडले. परंतु गंगेलाही ते वीर्याचे तेज सहन झाले नाही, ते ती धारण करू शकली नाही, म्हणून तिने ते वीर्य पृथ्वीवर लोटले. पृथ्वीवर स्थापित झालेले वीर्याचे रूप म्हणजे पारा आणि याच पाऱ्यापासून पारद शिवलिंगाची घडण होते. तर थोडक्यात आपण पारद शिवलिंगाचे महत्त्व आणि त्याची उत्पत्ती देखील बघितली आहे. तर बघूया या पारद शिवलिंगाचे पूजन. चला शंभो शंकरा. चला अनंतकोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरू shree gajanan maharaj ki jai. सर्व श्री भक्तांना माझा नमस्कार. तर आजचा हा श्रावणी सोमवार, दुसरा श्रावणी सोमवार आहे. तर आज मी पारद शिवलिंगाचे पूजन करणार आहे. ॲक्च्युली मी पहिल्या सोमवारच्या आधीच पारद शिवलिंग खरेदी केलं होतं, पण मला पूजा दाखवता आली नाही. तर आपलं महाराजांच्या कृपेने आपलं श्रींची प्रचिती, त्यात आपण गजानन महाराजांचे अनुभव बघत आहोत, तर ते चॅनल आपलं सुरू आहेच. तर सोबतच आज श्रावणी पूजा दाखवायची इच्छा झाली आणि म्हणून दाखवते आहे. तर बघा, हे पारद शिवलिंग अशा प्रकारे येतं. बऱ्याच लोकांना याबद्दल माहिती असेलही. तर हे ग्रामप्रमाणे मिळतं, सोनाराकडेही मिळत नाही. मी इथे अमरावतीला सोनाराकडे विचारलं तर त्यांनी अगदी आश्चर्यचकित चेहरा केला, त्यांना पारद शिवलिंग कळालं नाही. तर हे मला अमरावतीमध्ये देवीमध्ये मिळालं आहे पारद शिवलिंग, जिथे आपण देवांच्या मूर्त्या घेतो तिथे मला हे पारद शिवलिंग मिळालं आहे. तर हे ग्रामप्रमाणे मिळतं. सध्या हे पंधरा रुपये ग्रामप्रमाणे मी आणलं आहे. माझं जवळपास छप्पन ते सत्तावन्न ग्रामचं शिवलिंग आहे. तर आता या आधी आपण याचे पूजन करून घेऊया. त्यासाठी एक हे आरतीचं ताट, त्यासाठी साहित्य काय काय आहे, सगळ्यांना पूजेचे साहित्य माहितीच आहे, माहिती आहे मला, पण तरीही दाखवते मी कशा पद्धतीने करते ते. पंचामृत घेतलं आहे, फुलं, धूप आणि ही बेलवात म्हणतात, तो हा जोड बेलवातीचा. आपल्या मी मागच्या एका अनुभव, आपला अनुभव क्रमांक तीनमध्ये अर्चना गुरवचा अनुभव होता, तर त्यांच्याकडे बेलवाती मिळतात मी सांगितलं होतं, तर त्यांच्याकडूनच मी ही बेलवात मागवली आहे. भस्म आहे, विडा, विड्याची पाने आणि बेल, अत्तर आहे, सुगंधित अत्तर महादेवाला फार आवडतं, आणि भस्म, त्यांना आवडणारे भस्म. तर आता आपण पूजेला सुरुवात करू. तर सर्वप्रथम आपण आता पाण्याने महादेवाला अभिषेक घालणार आहोत. आचंबळीने एक पाच वेळा मी महादेवावर पाणी घातलं. त्यानंतर आपण पंचामृताने महादेवाला स्नान घालणार आहोत. तसेच जसे पाणी घातलं तसं आचंबळीने आपण पंचामृत घालणार आहोत महादेवावर. पंचामृत घालता घालता तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय नमः असं जप करत करत स्नान घालू शकता, ही पूजा करू शकता. तर मी जप करता करता महादेवावर पंचामृत घातलंय. त्यानंतर आपण परत एकदा पाण्याने महादेवाला अभिषेक घालणार आहोत, कारण पंचामृताने शिवलिंग हे चिकट होऊ शकतं. तर आपण परत एकदा पाण्याने त्यावर अभिषेक घालणार आहोत.
आता हा पाण्याने अभिषेक झाल्यानंतर आपण एकदा परत त्याला स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून आणि मग पुसूनच त्याची पूजा करणार आहोत, त्याला स्थापित करणार आहोत. मी एक महादेवासाठी पात्र ठेवायचं विसरून गेले, त्याच्यासाठी स्वच्छ पुसून घेते मी आणि आता पुसून आपण त्याला स्थापित करणार आहे. तर हे शिवपिंड एक चौरंग ठेवून त्यावर एक तामण ठेवत आहे आणि त्या तामणावर आपण हे मी पहिलेच करायला हवं होतं पण लक्षात आलं नाही, कारण व्हिडिओची काही फार सवय नाही, आपण पहिल्यांदा हा व्हिडिओ करतोय त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या. हां, तर आता शिवपिंड ठेवण्याआधी आपण त्याखाली थोडेसे तांदूळ ठेवणार आहोत, पांढरे तांदूळ आणि अख्खे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहेत. तर थोडे तांदूळ ठेवले, त्या तांदळावर आपण आता हळद कुंकू घालून घेऊया. थोडंसं तांदळावर हळद कुंकू घातलं आणि आता त्यावर आपण हे शिवलिंग ठेवू. हे शिवलिंग खूप नाजूक असतं, म्हणजे हातातून घसरतं, फार घसरतं आणि घसरून ते फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे त्याला अगदी नाजूकतेने अगदी काळजीपूर्वक हाताळावं लागतं. हे रुद्राक्ष आहे, माझ्या आईने मला दिलं होतं. तर हे पंचमुखी रुद्राक्ष आहे, याचंही आपण पूजा करू सोबतच. बघा, हे पंचमुखी रुद्राक्ष आहे, तर त्यालाही मी धुवून स्वच्छ करून घेतलं. पूजा जरा फार लांबून दिसते, तर मी जरा थोडं क्लोज करते जेणेकरून तुम्हाला शिवलिंग आणि पूजा व्यवस्थित दिसेल. तर थोडं जवळ ॲडजस्ट केलंय. एक कुठल्याही पूजेआधी आपण गणपती पूजन करतो, गणेश पूजन हे आवश्यक आहे, म्हणून विड्याच्या पानावर आपण सुपारीचा गणपती ठेवला आहे आणि त्याला त्याचे चंदन लावून लाल अक्षदा वगैरे वाहून पूजन करून घेऊ. आता चंदन लावलंय, लाल अक्षद मी लावते, वाहते या लाल अक्षदा, त्यानंतर फूल आणि आता दुर्वा. गणपतीला दुर्वा हा फार प्रिय आहे, त्यामुळे दुर्वाशिवाय गणपतीचे पूजन होतच नाही, तर दुर्वा वाहते. आणि गणेश पूजन झाल्यानंतर आपण परत आपल्या शिवलिंगाकडे वळूया. हे झालं आपलं गणेश पूजन.
शिवलिंग महादेवाला आवडीचं अतिशय प्रिय असं असणारं हे भस्म कुठल्याही पूजा सामग्रीमध्ये हे मिळतं, बऱ्याच लोकांकडे असेलही, पण तरी मी परत सांगते ज्यांना माहिती नाही किंवा ज्यांच्याकडे नाही तर घेऊन घ्या. महादेवाला भस्म फार आवडतं, भस्म. त्यानंतर सुवासिक अत्तर, भस्म लावून झाला की मी अत्तरही लावणार आहे. रुद्राक्षालाही अत्तर सॉरी रुद्राक्षालाही आपण भस्म लावून घेतलं. आता लावूया अत्तर, सुवासिक सुगंध अत्तर. काळे तीळ आणि अक्षदा मी वाहिले आहेत शिवपिंडीला. मी काळे तीळ आणि अक्षत रोज वाहते. आणि हे मी जेव्हा पारद शिवलिंग खरेदी केलं तेव्हाच मी हे चांदीचं बेलपान पण आणलं होतं. तर शिवपिंडीच्या मानाने मी ते छोटंसं एक बेलपान आणलं आहे, जेवढे आपलं शिवलिंग आहे तेवढं छोटंसं बेलपान आणलं आहे. पांढरं फूल, महादेवाला पांढरंच फूल वाहावं, लाल फूल वाहू नये म्हणतात, तर पांढरं फूल आपण वाहून घेतलं आहे. अत्तर लावायचं आहे, अत्तर लावून घेतलं आहे. त्यानंतर आता चांदीचं बेलपान आपण वाहिलं आहे, त्यानंतर आता आपण बाकी बेलपानं महादेवाला वाहून घेऊया. अगदी साधी सोपी सर्वजण ही पूजा करतात तशीच पूजा मी करते, फक्त याचं महत्त्व असं की मला पारद शिवलिंग हे दाखवायचं होतं. मला हे बरेच दिवसापासून हे घ्यायचं होतं पण जरा लेटच झालं आहे, तर योगायोगाने यावर्षी मला ते घेणं घडलं आहे, तर यावर्षी मी पारद शिवलिंग खरेदी केलं आहे. बेलपान वाहून झालेत आपले सर्व आता. आणि बेलपान वाहताना चांदीचं बेलपान हे पडलं होतं तर मी ते परत उचलून परत वाहलंय. आणखी थोडी फुलं वगैरे लावून घेऊन आपण थोडीशी महादेवाला सजावट किंवा महादेवाचा शृंगार म्हणतात तसं केलं आहे. आणि ही बेलवात जी मगाशी बोललो होती मी, तुपात भिजवून भिजवून घेतली आहे. ज्या साईडने जॉईंट असतो त्या साईडने ते जाळायचं नसतं. आज फळं आणायला मी विसरले, त्यामुळे ड्रॅगन फ्रूट घरी होतं तर मी तेच फळ ठेवलं आहे. कुठलंही फळ का असेना पण कुठल्याही पूजेत आपण फळं हे ठेवतोच, तर फळं ठेवून घेतलं आहे मी ड्रॅगन फ्रूट, त्याचं पूजन झालं आहे. आणि महादेवासाठी आज मी शेवयांची खीर बनवली होती, तर आपण नैवेद्य पण दाखवून घेतला आहे.
आता आपण भी बेलवात पेटवून आरती करून घेऊ आणि कुठलीही कुठल्याही दिव्याचे पूजन हे ते पेटवल्यानंतरच पूजा करावं. दिवा बंद असताना त्याचे पूजन करून मग ती वात जळवू नये. त्यानंतर आता मी आरती करून घेतली आहे. असे आपले आजचे पारद शिवलिंगाचे पूजन. आता एक शॉर्टकटमध्ये थोडंसं पूजा आपण कशी झाली ती पूर्ण पूजा आता बघून घेऊया. हे आपले गजानन महाराज, आपले आराध्य दैवत, गणगण गणात बोते, ही त्यांची मूर्ती आहे. शेगावहून माझ्या बहिणीने मला लग्नात दिली होती भेट म्हणून. अतिशय सुरेख अशी मूर्ती आहे. ही गजलक्ष्मी, लक्ष्मी आणि हत्ती, गणपती, आपले बाळकृष्ण, अशी छोटीशी माझी पूजा आहे. आणि ही आजची पारद शिवलिंगाची पूजा. तर असं हे छोटंसं माझं देवघर. पूजा अगदी छान दिसते असं मला तरी वाटतंय. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. परत वळूया आपण आपल्या महाराजांकडे. मी बाकी देवांची पूजा आधीच करून घेतली होती, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता, म्हणून आधी बाकी देवांची पूजा करून घेतली आणि त्यानंतर शिवलिंगाचे पूजन मी दाखवले. तर बघा, आज या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने आपण पारद शिवलिंगाचे पूजन बघितले. आणि असं म्हणतात की एका स्त्रीचे व्यक्तिमत्व हे तिच्या किचनवरून, स्वयंपाकघरावरून किंवा देवघरावरून कळतं. तर आज तुम्ही माझं देवघर बघितलं, माझी पूजा बघितली, तर माझ्या देवघरावरून तुम्हाला माझ्याबद्दल काय वाटतं नक्की कळवा. माझे देवघर, माझे पूजन कसे वाटले ते नक्की सांगा. काही त्यात त्रुटी असतील तर त्याही सांगा, मी त्या सुधारण्याचा नक्की प्रयत्न करेल. तर आपण आपल्या या श्रींची प्रचिती या चॅनलवर श्री गजानन महाराजांचे अनुभव आणि श्री गजानन महाराज भक्तांची मांदियाळी बघत असतो. तुमच्याकडेही गजानन महाराजांचे काही अनुभव असतील, त्यांचे काही दृष्टांत असतील तर ते आमच्यापर्यंत नक्की पोचवा. तुम्ही हा अनुभव एका कागदावर लिहून त्याचे फोटोज मला सेंड करू शकता. शक्य नसेल तर ऑडिओ स्वरूपात रेकॉर्डिंग करूनही तुम्ही मला तुमचा अनुभव पाठवू शकता. जर काही भक्तांना अशी इच्छा असेल की मला माझे नाव प्रसिद्ध न करता माझा अनुभव सांगायचा आहे तर तेही शक्य आहे. आपण एक श्री भक्त म्हणून तुमचा अनुभव आपल्या चॅनलवर प्रसारित करू. आणि खाली एक व्हॉट्सअप नंबर येतोय, त्या नंबरवर तुम्ही मला तुमचा अनुभव पाठवू शकता. तर भेटूया एका नवीन अनुभवासोबत किंवा भक्तांची मांदियाळीसोबत. तोपर्यंत श्री गजानन जय गजानन, शंभो शंकरा.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण.